श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी नामात प्रचंड शक्ती आहे. ते निरंतर जपल्यामुळे आणि स्वामींची भक्ती अंतःकरणातून केल्यामुळे आपल्याला स्वामी भरभरून देतात. आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. मग तो पैसा असो व प्रेम, हेच तर तुम्हाला चांगलेच माहीत आहे. परंतु आपल्या मनावर आपले नियंत्रण नसते आणि मग ते मन विचारच करत ते की आता आपले कसे होणार, आपल्याला एखादे संकट आले तर आपण काय करणार, कसे त्याला सामोरे जाणार. आणि त्यातच अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशांची कमतरता. मंडळी, आपल्या देशात लोकसंख्या जास्त असल्यामुळे साधनसामग्री आणि पैसा कमी आणि माणसे म्हणजेच लोकसंख्या जास्त, त्यामुळे प्रचंड कष्ट करूनही हवा तेवढा पैसा आपल्याला मिळतच नाही आणि मग आपले पैशाअभावी प्रचंड हाल होण्यास सुरुवात होते. मंडळी, या सर्व समस्या समाजातील सत्तर टक्के लोकांना तर भोगाव्याच लागतात. या सर्व संकटातून आपल्याला बाहेर पडायचे असेल तर मी आज तुम्हाला अतिशय शक्तिशाली स्वामी महाराजांचा मंत्र सांगणार आहे. या मंत्राचा लाभ फक्त त्यांनाच मिळेल जे लोक एकशे आठ वेळा हा मंत्र अतिशय मनोभावे ऐकतील. मंडळी, काही लोकांना प्रचंड धन मिळून अचानक श्रीमंत होतात, त्यांच्याकडे प्रचंड पैसा येतो आणि मग काही लोक मात्र प्रचंड मेहनत करतात, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करतात, परंतु त्यांच्याकडे पैसा पाहिजे तेवढा येत नाही, त्यांच्या कष्टाला फळच मिळत नाही. जर तुम्हालाही असे वाटत असेल तर तुम्ही हा मंत्र जरूर एकशे आठ वेळा जपा आणि मग पहा चमत्कार. आणि तेवढा तुम्हाला वेळ नसेल तर मग मोबाईलवर लावून सोडून द्या. काही लोक कष्ट करूनही गरिबीत तर काही न करता ते श्रीमंत. याला कारणीभूत आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम. हा नियम ब्रह्मांडाचा आहे. जेव्हा तुम्ही सतत ब्रह्मांडाला सांगत असता माझ्याकडे भरपूर धन आहे, माझ्याकडे सर्व गरजा भागतात माझ्या आणि मला पैशाची अजिबात कमतरता नाही, ते ब्रह्मांडात जाते आणि मग ब्रह्मांड तुमच्याकडे अजून धन पाठवून देते. परंतु तुम्ही जर सारखे सारखे म्हणत राहिलात माझ्याकडे पैसे नाहीत, पैसा मला पुरत नाही, तर तेही ब्रह्मांडात जाते आणि मग धनाची कमतरता आपल्याला भासते. ब्रह्मांडाला वाटते याला पैशाची कमतरता हवी आहे आणि मग आपल्याकडे पैसा खूप कष्ट करूनही येतच नाही आणि आलाच तर तो टिकत नाही. म्हणूनच मंत्र हा तुम्ही मनापासून ऐका, पैसा तुमच्याकडे खेचला जाईल आणि तुम्ही श्रीमंत बनाल. मंडळी, तुमच्यासोबत नेहमी असे घडते का की सकाळी उठल्यापासून पैशाची चणचण भासते, तुमचा खिसा सतत रिकामा राहतो आणि मग याच पैशाच्या चिंतेने तुमचा अख्खा दिवस तुमचा खराब जातो.
माझ्या आयुष्यात कधी सुख येईल, माझी ही परिस्थिती कधी बदलेल, अशा प्रश्नांचे मनामध्ये काहूर उठत असेल तर मंडळी हा एक मंत्र ऐका, तुमचे भले झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची गरिबी दूर करण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजचा स्वामींचा मंत्र तुमच्यासाठी आहे. मंडळी, तुमच्या घरात धनाचा वर्षाव होईल, सुख संपत्ती समृद्धी तुमच्याकडे खेचली जाईल आणि तुम्ही धनवान आणि सुखी व्यक्ती बनाल. सततची पैशाची चणचण कायमची नष्ट होईल. या मंत्रामुळे व्यवसायात, नोकरीत प्रमोशन मिळेल, तुमची सर्व स्वप्न दूर होतील, तुमच्या पंखात बळ मिळेल आणि तुम्ही गगन भरा भरारी घ्या. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनधान्य संपदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.